आपण बोलत असतो साहेबांनी बदली घेतली म्हणजे अर्ध काम केलं असेल. घराजवळ आलो, पगार वाढणार. नाही, टेन्शन नाही, स्वतः काही करायचं सगळं खालचं.
एक साथ स्वागत टाळी शुरू करेंगे, शुरू कर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालघर जिल्ह्यातील दुर्वेस येथील PM Shri जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन शैक्षणिक वर्षात शाळेत प्रवेश घेणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी आदिवासी बहुल ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच इतर उपक्रमातील प्रत्यक्ष सहभाग बघून मुख्यमंत्री चांगलेच प्रभावित झाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत विद्यार्थ्यांना गणवेश, पाठपुस्तके आणि खाऊ वाटप केला. शाळा आवारातील डिजिटल वर्गखोली, ICT lab, प्रयोगशाळा, ग्रंथालय, औषधी वन उद्यान यांची पाहणी करून दुर्वेस जिल्हा परिषद शाळेने विद्यार्थी सहभागातून राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे कौतुक केले. जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दर्जेदार शैक्षणिक प्रगतीकरिता शिक्षण विभागासोबतच शिक्षक आणि पालकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे फडणवीस यांनी यावेळी सांगितले. नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी दुर्वेस येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसोबत मनमोकळा संवाद साधला. शैक्षणिक प्रगतीसोबतच गणवेश, पाठपुस्तके, मध्यान्ह भोजन व्यवस्थित आणि वेळेत मिळतात की नाही हे विद्यार्थ्यांकडून जाणून घेतले. पाचवी इयत्तेतील अनुज साबळा या विद्यार्थ्याने मुख्यमंत्र्यांना डिजिटल फलकावर अभ्यासक्रमाचे सादरीकरण करून दाखवले. विद्यार्थ्यांचे मराठी भाषेसह इंग्रजी, गणित आणि विज्ञान विषयाची असलेली आवड बघून मुख्यमंत्री खुश झाले. दुर्वेस येथील जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी विद्यार्थी हे त्यांना विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं अत्यंत चांगल्या प्रकारे उत्तरं देत असल्याने त्यांची शैक्षणिक तयारी बघून मुख्यमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला. आपल्या गावची शाळा ही आपली असते. आपल्या गावच्या शाळेला आपण पालकत्व देण्यासोबतच राज्य सरकार विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन, संपूर्ण गणवेश आणि पाठपुस्तके मोफत देत असून मुलांनी शिकून आपल्या जीवनाचा विकास करावा, त्यासोबत रोजगारासाठी स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबियांच्या मुलांच्या शिक्षणात खंड पडत असून अशा मुलांची शाळा सुटू नये यासाठी त्यांच्या पालकांचे प्रबोधन किंवा वेळ प्रसंगी कठोर पावले उचलण्याची आवश्यकता मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुर्वेस येथील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली आणि त्यानंतर मनोर येथे आयोजित प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत धरती आबा लोकसहभाग उपक्रमाचा शुभारंभ केला. पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला फटका बसला. जोरदार पावसामुळे कार्यक्रमस्थळी चिखल झाला होता. कार्यक्रमात उपस्थितांना असुविधांचा सामना करावा लागला. त्याचप्रमाणे कार्यक्रमाची तयारी आणि सुरक्षा व्यवस्था सांभाळताना शासकीय आणि पोलीस यंत्रणांची चांगलीच तारांबळ उडताना दिसली.
मला अतिशय आनंद आहे की पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेस गावी या ठिकाणी जी आपली शाळा आहे त्या शाळेमध्ये मी आलेलो आहे आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय, त्यांच्या पालकांशी संवाद साधलाय. मला अतिशय आनंद आहे की विद्यार्थ्यांची शिकण्याची जिज्ञासा आहे आणि ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजून घेत आहेत, शिकून घेत आहेत. इलेक्ट्रॉनिक बोर्डवर लिहिण्याचे देखील त्यांना या ठिकाणी सराव दिसतोय. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना मिळत आहे. विशेषतः विद्यार्थ्यांच्या जे पालक आहेत त्या आईंशी आम्ही संवाद साधला तर त्यांनी सांगितलं की शाळेत अतिशय चांगलं शिक्षण मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना या ठिकाणी पाठवतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्व मुलांना आपण गणवेश असेल किंवा त्या ठिकाणी मध्यान्ह भोजनाची व्यवस्था असेल, सर्व प्रकारचा त्यांचा विकास व्हावा असा आपला प्रयत्न असतो. आणि आज या शाळेच्या प्रवेशाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सगळे मंत्री, प्रमुख नेते, आमदार हे शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत, विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती गोडवा तयार व्हावा.
सर, आज दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पालघर जिल्ह्यात आपण प्रथम आलेला आहेत.
इंद्रायणी पुलासंदर्भात देखील जो पूल
वाढवण बंदर मोठ्या प्रमाणामधला इथं विषय आहे. नेमके आजच्या दौऱ्यामधला आपले नेमके कोणते करार आहेत आणि काय?
ते आता तुम्ही समोर आहातच कार्यक्रमामध्ये, त्यामुळे तुम्हाला दिसेल. पण चांगल्या प्रकारे इथल्या आपला प्रयत्न असा आहे की वाढवण बंदर हे या जिल्ह्याचंच नाही, महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलणार आहे. 10 लाख रोजगार तयार करणार आहे. पण या रोजगारामध्ये सर्वाधिक भूमिपुत्रांना फायदा झाला पाहिजे. पालघर जिल्ह्यातल्या माझ्या मासेमारी करणाऱ्या माझ्या आदिवासी बंधूंना हा फायदा झाला पाहिजे, या दृष्टीने हे सगळे करार आहेत. त्यांच्या प्रशिक्षणाचे करार आहेत, त्यांना कॅपॅसिटी बिल्डिंगचे करार आहेत, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचे करार आहेत. हा आपला प्रयत्न आहे.
सर, इंद्रायणी पुलासंदर्भातला 10 जून रोजी कंत्राट जे आहे ते देण्यात आलेलं होतं, मात्र काम सुरू झालं नाही आणि त्यामुळे ही सगळी मृत्यू झालेत अशा प्रकारचं गोष्टी समोर येताना दिसतात.
पहिली गोष्ट तर 10 जूनला कंत्राट दिल्यानंतर काम जरी सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तर तो पूल झाला नसता. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती. गावकऱ्यांनीही तिथे पाटी लावली होती की हा पूल धोकादायक आहे. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले, काही प्रमाणात अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही, म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये, पण किंवा इतका तो कमकुवत झाला असेल असं कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल, तर पर्यटक त्या ठिकाणी गेले. आता यातनं मला असं वाटतं की भविष्याकरता शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, कारण मी ज्यावेळेस काल कलेक्टरांशी बोललो त्यावेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावसाळ्यात ज्या धोकादायक अशा जागा होतात पण जिथे पर्यटक जातात अशा 500 जागा आहेत. त्यांनी मला सांगितलं की ज्याचं नोटिफिकेशन वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे सगळीकडे पूल आहे असं नाही, काही ठिकाणी पाणी वरपर्यंत येतं, काही ठिकाणी पाण्याचा जो बहाव आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलं जातं. त्या ठिकाणी काही ठिकाणी पोलीस देखील ठेवले जातात, काही ठिकाणी गावकऱ्यांना देखील इन्व्हॉल्व्ह केलं जातं. पण हे अधिक सजगतेनं आपल्याला करावं लागेल, कारण हे महिन्या दोन महिन्यापुरता स्पॉट्स वल्नरेबल असतात, पण तिथल्या सौंदर्यामुळे लोक त्या ठिकाणी जात असतात, तर त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. त्या दृष्टीने निश्चित मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये याकरता अधिक आपल्याला त्यात काय काळजी घेता येईल. पण यात मला हे पुन्हा नमूद करायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काल मला ज्यावेळेस याचं ब्रीफिंग केलं त्यावेळेस हा धोकादायक आहे याचं नोटिफिकेशन देखील निघालेलं आहे आणि तशा प्रकारे गावकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी त्याचा वापर करू नये अशा प्रकारची विनंती केली होती.
कुठेतरी राजकारण देखील रंगताना दिसतं आहे की एकूणच
सर, संजय राऊतांनी एक पत्र दाखवलं रवींद्र चव्हाणांचं की 80,000 रुपये या पुलासाठी मंजूर करण्यात आलेत आणि त्याच्यावरून आरोप केलेत की जर हे पैसे मंजूर केले तर खर्च का झाला नाही?
असं आहे, काही लोक देशाच्या सेनेवर आरोप करतात, देशाच्या शौर्यावर आरोप करतात, त्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आरोपाचं पडलं. मी अशा लोकांना उत्तर द्यायला बसलो नाही येते.
पीएसचा देखील अजून प्रश्न सुटलेला, पीएसचा देखील अजून प्रश्न कुठेतरी सुटला नाहीये.
हा,
मंत्र्यांना पीएस मिळालेला नाही.
तुम्ही कशाला चिंता करता?